तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी शुक्रवारी सोलापुरात पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. फडणवीस सरकार वर्षापूर्ती साजरा करत आहे, दुसरीकडे मात्र शेतकरी नेत्यांनी वर्षभरात महाराष्ट्र राज्यात काय काय घडलं याविषयी माहिती माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितली. महाराष्ट्र राज्यात नव्वद हजार कोटी रुपयांची ठेकेदारांची बिले देऊ न शकल्याने चार ठेकेदारांनी आत्महत्या केल्याची खंत राजू शेट्टी यांनी व्यक्त केली.
दोनच दिवसापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली आहे त्या अतिवृष्टीच्या संदर्भात मदतीचा एनडीआरएफ कडे जो प्रस्ताव यायला पाहिजे तो अद्याप आलेला नाही. आता हा प्रस्ताव आलेला नाही असं जर का केंद्र सरकारच म्हणत असेल, कारण मंत्री जेव्हा सभागृहात अशी माहिती देतात त्यावेळी ती एक हजार एक टक्के सत्य असते. दिशाभूल करणारा असं वक्तव्य केलं तर त्यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव येऊ शकतो. तेव्हा ही बात गोष्ट खरीच आहे. आणि मग महाराष्ट्र सरकारनं प्रस्तावच दिलेला नाही. दहा मे पासून सातत्यानं पाऊस पडतोय. अतिवृष्टीचं सोलापूर जिल्ह्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर एकशे दहा सर्कल पैकी मला वाटतंय की नव्याण्णव सर्कलमध्ये अतिवृष्टी नोंद आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. पण त्याचा प्रस्तावच जर का गेलेला नसेल तर एनडीआरएफ मध्ये आपला हक्क आहे की नाही? कारण एनडीआरएफ चा मधला जो काही निधी आपण निर्माण केलेला आहे भारत सरकारनं तो काही कोणाच्या बापाचा नाही आहे, त्याच्यावर महाराष्ट्राचा अधिकार आहे. आणि त्यातून मदत घेऊन आज शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत अतिवृष्टीमुळे, महापुरामुळे घरदारं वाहून गेलेले आहेत. आणि त्यातून एनडीआरएफ मधनं मदत घ्यायची नाही तर कशातून घ्यायची आहे? हा सरळ सरळ राज्य सरकारचा बेजबाबदारपणा आहे. एक तर केंद्र सरकारनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंजाब आणि बिहारला एनडीआरएफ मधनं भरीव अशी मदत दिलेली आहे आणि त्यामुळं तो पैसा संपलेला असावा आणि त्यामुळं राज्य सरकारनं मागणी करू नये असा दबाव केंद्रातून महाराष्ट्र सरकारवर आलेला असावा, अथवा महाराष्ट्र सरकारच्या बेजबाबदारपणामुळे अजून तो प्रस्ताव गेलेला नाही.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.